जय महाराष्ट्र मंडळी, राज्याच्या राजकारणातून एक अतिशय महत्त्वाची बातमी, शिवसेनेसाठी आनंदाची बातमी आणि शिंदे गटाला ही मोठी धक्का देणारी बातमी आज आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरेंना अखेर न्याय मिळाला. जो अन्याय दोन ते तीन वर्षापासून उद्धव ठाकरे यांच्यावर आणि सामान्य शिवसैनिकावर, पक्षावर त्यांच्या झाला होता, अखेर त्याला उशिरा का होईना परंतु न्याय मिळालेला आहे आणि शिंदे गट हा नामोनिशान त्यांचं मिटणार आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ लाईक करण्यासाठी एक सेकंद लागतो, व्हिडिओ नक्की लाईक करून शेवटपर्यंत बघा. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्यावर भाजपा नाराज दिसत आहे. एकनाथ शिंदेंचं राजकारण देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना कळून चुकलं आहे. मराठा एकनाथ शिंदे हे असलेले जे देवेंद्र फडणवीस यांना आता मुख्यमंत्री झाल्यानंतर जो काही छुप्या पद्धतीने त्रास देत आहेत ते देवेंद्र फडणवीस यांना कळून चुकलं आहे. राज्यात आपणच चाणक्य आहोत असं देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं, परंतु शिंदेंना मुख्यमंत्री केल्यानंतर त्यांचा तो भ्रम दूर झाला आणि शिंदे हे किती कपटी राजकारण करू शकतात यांचा प्रत्यय देवेंद्र फडणवीस यांना आला होता. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना धडा शिकवण्यासाठी जरी शिवसेना फोडली होती, त्यानंतर शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, परंतु सामान्य जनता म्हणत होती जर तुम्हाला शिवसेनेच्याच एका नेत्याला मुख्यमंत्रीपद द्यायचं होतं तर उद्धव ठाकरेंना का दे द्यायची तुमची तयारी नव्हती आणि तुम्ही अखंड शिवसेना फोडून मराठी माणसाचा राग स्वतःवर घेतला. परंतु त्यानंतर जे राजकारण बदलत गेलं, शिंदे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि त्यावेळपासून जो काही अपमान फडणवीस सहन करत होते आता त्याचा बदला घेण्याची वेळ आलेली होती. आणि आता शिंदेंवरची जी काही शिंदेंवर भाजपाची मर्जी होती ती कमी झालेली दिसत आहे. त्यामुळेच गेल्या एक ते दीड वर्षापासून जी सुप्रीम कोर्टात पक्ष आणि चिन्हाची जी सुनावणी होती, जी उद्धव ठाकरे यांच्याकडून जी मागणी नेहमी होत होती की लवकर सुनावणी घेऊन जो काही निर्णय असेल तो लवकर घ्यावा, तो निर्णय होत नव्हता. परंतु आता भाजपा आणि शिंदे गटात गेल्या काही दिवसापासून बिनसलं आहे आणि आता ते बिनसल्यामुळेच लवकर सुनावणी झालेली आहे. सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश असलेले भूषण गवई हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि बाबासाहेबांचे अनुयायी मानले जातात. संविधानावर विश्वास ठेवलेले हे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश हे महत्त्वाचा निर्णय घेणार यांनी अगोदरच त्यांनी स्पष्ट केलं होतं.
कारण एका कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे काही आमदार आणि खासदार पक्ष बदलतात त्यांच्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि अशा लोकशाही धोक्यात आणणाऱ्या आमदार खासदारांवर सुप्रीम कोर्टाने कारवाईसुद्धा केली पाहिजे. म्हणजे आता जे काही शिंदे गट जो काही निर्माण झाला आणि उद्धव ठाकरेंना सोडून आमदार खासदार गुवाहाटीला गेले होते, आता त्यांचं काही खरं नाही असं त्यांनी कडक शब्दात अप्रत्यक्षरित्या सांगितलं होतं. त्यामुळे आता जी काही सुनावणी एक सुनावणी गेल्या महिन्यात पार पडली होती त्या सुनावणीमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने जे काही अप्रत्यक्षरित्या सांगायचं होतं ते सांगितलं. त्यामुळे शिंदे गट हा आता अस्तित्वात राहणार की नाही अशी शंका व्यक्त केली जात आहे. कारण सुप्रीम कोर्टाने तेलंगणातील एक महत्त्वाचा निर्णय दिला, त्यामध्ये जे काही दहा आमदारांनी पक्ष बदलला होता आणि गट स्थापन केला होता त्या आमदारांना कडक कारवाई करण्याचा जो काही सुप्रीम कोर्टाने इशारा दिला होता तशीच कारवाई आता येणाऱ्या सुनावणीत व या महाराष्ट्रातील पक्षचिन्ह सुनावणी संदर्भात सुद्धा तसंच होईल. आणि एकनाथ शिंदे यांचे जे काही आमदार गुवाहाटीला गेले होते उद्धव ठाकरेंना सोडून त्यांच्यावर कडक कारवाई होऊन आता त्यांचं राजकारणातील नामोनिशान संपून जाईल आणि पक्षचिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय गेल्या दोन वर्षापूर्वी घेतला होता की पक्ष आणि चिन्ह हे ज्याची मेजॉरिटी असेल त्यांना द्यावं, परंतु राहुल नार्वेकरांच्या हातात हा अधिकार नाहीच. त्यामुळे त्यांनी जे तसेच निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने सुद्धा पक्ष चिन्ह यांच्या संदर्भात जे चिन्ह असेल ते देऊ शकतात किंवा गोठवू शकतात, परंतु यामध्ये निवडणूक आयोगाने मात्र जे पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंचं दिलं त्यांना पक्षाचं नाव म्हणजे शिवसेना हे नाव देण्याचा अधिकार नाही, कारण शिवसेना हे नाव जो तो संस्थापक पक्षाचा असतो त्याचंच असतं आणि कालांतराने तो जे निर्णय देतील त्यांच्याकडे जातं. परंतु जे निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना देऊन उद्धव ठाकरेंवर मोठा अन्याय केला होता, आता तो अन्याय सुप्रीम कोर्टच मोडून काढेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. असीम सरोदे हे वकील, ज्येष्ठ वकील आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की जे काही राहुल नार्वेकर आणि निवडणूक आयोग या दोघांनी शिंदेंना जो काही पक्षाने चिन्ह देण्याचा निर्णय आहे त्यामुळे लोकशाहीलाही हा डाग आहे आणि हा डाग लवकरच सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असलेले भूषण गवई हे तो डाग काढतील आणि पुन्हा एकदा शिवसेनेचं पक्षाने चिन्ह लोकशाहीप्रमाणे आणि नियमाप्रमाणे उद्धव ठाकरे यांना मिळेल यात काही शंका नाही. कारण भाजपा जे काही आता सत्तेत केंद्रात आहे, भाजपाला अनेक खासदारांची गरज आहे, कारण नरेंद्र मोदी यांची खुर्ची ही नितीश कुमार तसेच चंद्रबाबू नायडू यांच्या जे काही खासदारांची संख्या आहे त्यावर आहे. तसेच जर अजून खासदार पाहिजे तर उद्धव ठाकरे यांना पक्षचिन्ह देऊन त्यांचा पाठिंबा केंद्रातील सत्तेत सुद्धा भाजपा घेऊ शकते, कारण शिंदेंची आता भाजपाला गरज उरली नाही. तसेच शिंदेंनी ज्या काही छुप्या जी छुपी मदत अनेक वेळा भाजपा विरोधकांना केलेली आहे, त्यामध्ये जेव्हा जरांगे पाटील हे जरांगे पाटील हे उपोषणास जेव्हा बसले होते तेव्हा पण जेव्हा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे होते, परंतु शिंदे हे मुख्यमंत्री असताना अनेक वेळा फडणवीस आणि भाजपाच्या विरोधात शिंदेंनी छुपी मदत केल्याचा आरोपसुद्धा अनेक नेत्यांनी केला होता. गेल्या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा जेव्हा मनोज जरांगे पाटील हे मुंबईत उपोषणाला बसले असताना देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांनाच त्यांची कोंडी कडून करून अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी जावी जाऊन बसले होते. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांचं जे काही राजकारण आहे ते शिंदेंनी संपवायचा प्रयत्न केला होता, परंतु देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना गळ घालून त्यांना पक्षचिन्ह देण्यासाठी प्रयत्न करतील आणि शिंदेंचं जे राजकारण आहे आणि शिंदेंनी जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं तेच आता देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आणि भाजपासोबत शिंदे करतील अशी जी काही साशंकता भाजपाला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात एकनाथ शिंदेंचं राजकारण हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधीच त्यांचा पक्ष आणि चिन्ह जाऊन त्यांना त्यांचे जे खासदार आमदार आहेत त्यांना भाजपामध्ये विलीन करून तसेच इतर जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत त्यांचा पाठिंबा घेऊन आपली सत्ता ही चांगली मजबूत बनवण्यासाठी भाजपा प्रयत्नशील आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या आमदारांना एकतर ईडीचा धाक किंवा त्यांना पक्षांनी चिन्ह न देता त्यांना भाजपामध्ये विलीन करण्याचा भाजपाचा हा वेगळा डाव असू शकतो. त्यामुळे आता येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे हे काय निर्णय घेतात त्या त्याचं त्याच्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्षांनी चिन्ह घेऊन उद्धव ठाकरेंना पक्षांनी चिन्ह द्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.